भिवंडी तालुक्यातील वडपे गावचे विद्यमान सरपंच प्रेमनाथ दादा वडोलकर यांच्या घरी माघी गणेशोत्सवानिमित्त बाप्पाचे आगमन झाले होते. बाप्पाची आरती पूजा वडोलकर परिवाराच्या वतीने मोठ्या जल्लोषामध्ये करण्यात आली. गेली अनेक वर्षापासून वडोलकर परिवारामध्ये माघी बाप्पाचे आगमन होते आणि त्या अनुषंगाने संपूर्ण वडपे ग्रामस्थ, त्यासोबतच पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने बाप्पाच्या दर्शनासाठी येत असतात आणि महाप्रसादाचा लाभ घेत असतात. यावर्षी देखील मोठ्या संख्येने वडोलकर परिवाराच्या माघी गणेशोत्सवाचे बाप्पाचे अनेकांनी दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. विशेष म्हणजे यावर्षी गणपती बाप्पाच्या आगमनाच्या पूर्वीच वडपे ग्रामपंचायतीला ग्राम स्वच्छता अभियानाअंतर्गत पुरस्कार देखील प्राप्त झाला आणि त्याबद्दल बाप्पाचे देखील आभार विद्यमान सरपंच प्रेमनाथ दादा वडोलकर यांनी मानले आहेत.
प्रथमतः माघी गणेशोत्सवानिमित्त सरपंच म्हणून सर्व ग्रामस्थांना तसेच भाविक भक्तांना गणेशोत्सवाच्या, माघी गणेश उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज गणेशाच्या कृपेने आणि आमच्या सर्व वडपे ग्रामस्थांच्या मेहनतीने आमच्या गावाला एक स्वच्छतेचा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. संत गाडगे बाबा, गाडगे महाराज स्वच्छता पुरस्कार आम्हाला प्राप्त झालेला आहे. असेच आमच्या गावावर बाप्पाचं कृपा राहावी आणि आमचं गाव यापुढेही अशाच प्रकारे प्रत्येक अभियानाचा टप्पा पार करून पुढे पुढे चाल करत राहील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि या समयी मी बाप्पाचं खूप खूप आभार मानतो.
ओके.